ऐकूनच खूप जास्त मिस्ट्री क्रिएट केली आहे सर तुम्ही. जे टेम्पल्स वगैरे हे पहिल्यापासून आहेत.
हो.
ह्याला तुम्ही थ्रिलरमध्ये कन्व्हर्ट केलं.
हो.
तुमचं इमॅजिनेशन नाही. तर हे सगळं करताना तुम्हाला कोणत्या-कोणत्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं किंवा कोणते-कोणते ऑब्स्टॅकल्स फेस केले, हे सगळं बुक राईट करताना? नाही माहिती.
Life itself is a thriller.
हं.
तुम्ही एक-एक मिनिटं जगताय, तुमचं थ्रिलरच आहे, तो थ्रिल आहे आणि त्या ह्याच्याने मी एक्सप्लोर केलाय. पण ॲक्शन्स आहेत त्याच्यामध्ये, की काय-काय निगेटिव्ह एनर्जीज आहेत, जे पॉझिटिव्ह एनर्जीला अट्रॅक्ट होतात. तर तुम्ही प्रोसेस बरोबर केला ना, तर तुम्हाला रिझल्ट मिळणारच आहे.
हं. हं.
Then why do you want to worry about the result? हां, डिले होऊ शकतो.
हं.
त्यासाठी तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता.
2018च्या पहिले आणि त्याच्यानंतर तुम्ही स्पिरिच्युअल वेमध्ये आलात. त्याच्यानंतर तुमची लाईफ कशी चेंज झाली पहिल्या आणि नंतर?
Because we know that nobody is going to understand. So as simple as that.
yeah.
उससे अच्छा खुल के जियो, हँस के जियो. But at the back end of the day, you know what it is.
हं.
पण आपल्या माणसांमध्ये एवढे निगेटिव्हज आहेत, एवढे पॉझिटिव्हज आहेत, तर समोरच्या माणसांचे जे निगेटिव्हज आपल्याला अट्रॅक्ट होतात आणि आपले निगेटिव्हज त्या माणसाच्या पॉझिटिव्हला अट्रॅक्ट होतात. And that is how a union is formed.
Yeah! बरोबर.